आपल्या घरासाठी आकर्षक दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
गोदास्वच्छतेसाठी मनसेचं रामकुंडावर नदीमध्ये उड्या मारत अनोखं आंदोलन. नद्यांच्या रक्षणासाठी नाशकात मनसे आक्रमक. गोदावरीला प्रदूषणमुक्त करण्यासाठी ठोस पाऊल उचलण्याची मनसेची मागणी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकत्याच झालेल्या गुढीपाडवा मेळाव्याच्या भाषणात राज्यातील प्रदूषित नद्यांची यादीच वाचली. त्यानंतर राज्यातील प्रदूषित नद्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला. आज नाशिकमध्ये मनसेच्या वतीनं रामकुंडावर गोदावरी नदीत उड्या घेऊन आंदोलन करण्यात आलंय. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या प्रदूषणाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रामकुंडात उड्या घेत हे आंदोलन केलंय. नद्यांच्या प्रदूषणाचा मुद्दा सातत्यानं मांडणारे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विचारांना आता प्रत्यक्ष कृतीची जोड मिळाली. मनसे कार्यकर्त्यांनी नाशिकमध्ये आक्रमक भूमिका घेत गोदावरीला प्रदूषणमुक्त करण्यासाठी ठोस पाऊल उचलण्याची मागणी केली.
निर्माण सेनेच्या माध्यमातून माननीय राज साहेबांची संकल्पना आणि त्यांच्या आदेशानुसार आज आम्ही रामकुंड पंचवटी येथे आज नाशिक महापालिकेच्या धिक्कार असो, महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, कारण यांनी गोदावरी माता पवित्र, वालदेवी, दारणा, नंदिनी या चारही नद्या प्रदूषणमुक्त होत नाही, करत नाहीत. भ्रष्ट कारभार या महापालिकेत चालू आहे. जे एस टी पी प्लांट आहे ते एस टी पी प्लांट कार्यान्वित नाही, त्याच्यातून कोणती प्रक्रिया न करता पाणी सोडलं जातं. अधिकारी आणि ठेकेदार संगनमताने पैसे खातात वर्षानुवर्षापासून. हे काही पुढाऱ्यांचे एस टी पी प्लांट आहेत. आणि आज लाज वाटते की या नाशिक महापालिकेत म्हणजे क्षेत्रामध्ये आमदार भारतीय जनता पार्टीचे, सत्ता भारतीय जनता पार्टीची, केंद्रात भारतीय जनता पार्टी सत्ता असताना या नद्या आज सिंहस्थ दोन हजार सत्तावीस ला येतोय, आजही काही काम केलं जात नाही. साबरमती जाऊन बघा, अहमदाबादला जशी मुख्य पंतप्रधानांनी नदी केली आहे साबरमती, तशी गोदावरी करावी, दारणा करावी, नंदिनी करावी, तरच या ठिकाणी लाखो साधू संत या ठिकाणी येणार आहेत. हे पाणी पिण्याजोगं झालं पाहिजे. काल आम्ही अठ्ठावीस आखाड्यांमध्ये साधू संतांकडे गेलो, सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की यावर कोणी लक्ष देत नाही आणि या ठिकाणी पाणी स्वच्छ होत नाही, हे पिण्याजोगं पाणी झालं पाहिजे असं साधू संतांचं सुद्धा म्हणणं आहे, जनतेचं म्हणणं आहे.
मनसेच्या या अनोख्या आंदोलनामुळे प्रशासनाची झोप उडाली आहे. यापुढे स्थानिक प्रशासन नदी स्वच्छतेसाठी काय पाऊल उचलणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.